T twenty world कपच्या रोमांचक अशा फायनलमध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेचा सात रनांनी पराभव केला होता. या विजयासोबतच भारताचा I C C trophy जिंकण्याचा दुष्काळ अकरा वर्षांनी संपला. विराटची चिवट खेळी आणि कॅप्टन रोहित शर्माच्या मैदानातल्या रणनीतीवर भारताने सतरा वर्षांनंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. या विजयासोबतच भारतीय खेळाडूंच्या डोळ्यात अश्रू आले. हार्दिक पांड्या, रोहित शर्मा, विराट कोहलीसह भारतीय खेळाडू मैदानातच भावूक झाले. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेच्या टीमवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तेव्हाच भारताचा स्टार क्रिकेटपटू दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूजवळ गेला. यानंतर त्याने केलेल्या कृत्याने अनेकांची मनं जिंकली. पराभवाच्या धक्क्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा बॅटर क्विंटन डिकॉक त्याच्या मुलीला कवटाळून मैदानातच बसला होता. त्याचवेळी टीम इंडियाचा विकेटकीपर rishabh pant डिकॉकजवळ गेला. पंतने क्विंटनला मिठी मारली आणि त्याचं सांत्वन केलं. ऋषभ पंतचं हे कृत्य अनेक चाहत्यांना खूपच आवडलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या फायनलमध्ये पंतला बॅटने कमाल करता आली नाही, पण त्याने चाहत्यांची मनं जिंकली. संपूर्ण टीम जल्लोष करत होती तेव्हा पंत क्विंटन डिकॉकजवळ गेला आणि त्याचं सांत्वन केलं. क्विंटन डिकॉकने या सामन्यात एकतीस बॉलमध्ये एकोणचाळीस रन केले. या दरम्यान त्याने चार फोर आणि एक सिक्सही लगावला. अर्शदीपच्या बॉलिंगवर डिकॉकने कुलदीप यादवकडे कॅच दिला. पंधरा ओव्हरचा खेळ झाला तेव्हा दक्षिण आफ्रिकेचा हा सामना सहज जिंकेल असं वाटलं होतं, पण हार्दिक पांड्याने घेतलेली क्लासेनची विकेट आणि त्यानंतर शेवटच्या ओव्हरमध्ये सूर्यकुमार यादवने घेतलेला भन्नाट कॅच यामुळे भारताने आफ्रिकेच्या तोंडाला विजय यामुळे भारताने आफ्रिकेच्या तोंडातला विजय खेचून आणला.